नमस्कार मंडळी, तर सात सात पोर्टलच्या निमित्ताने बघूया आपल्याला टॅरोमधनं काय मार्गदर्शन मिळत आहे. करा आपापल्या परिस्थितीचा विचार, मनात काही प्रश्न, काही शंका, बघूया तुम्हाला त्याचं उत्तर यात मिळत आहे का. चला बघूया. तर हा आला आहे कार्ड मंडळी, आणि कार्ड सांगत आहे मंडळी, काही बाबतीत तुम्हाला थोडं सतर्क राहायला हवं, कारण तुम्ही कोणाबाब कोणासोबत काही तुमच्या गोष्टी वाटत असाल किंवा काही गोष्टी सांगत असाल, अति सांगत असाल तर थोडं सतर्क राहा. कदाचित ती व्यक्ती तुमचा गैरफायदा घ्यायची शक्यता आहे आणि तुम्ही जर हे असं काही करत असाल तर कृपया हे लगेचच्या लगेच थांबवा, कारण तुम्ही कधीही पकडले जाऊ शकता. दुसरा कार्ड हे सांगत आहे मंडळी की काहींच्या बाबतीत तुम्ही कुठल्या तरी बाबतीत गोंधळलेले आहात, सध्या तुम्हाला कळत नाहीये काय करावं काय नाही. तुम्हाला हेच सांगण्यात येत आहे, तुमचा आतल्या आवाजाचा ऐकायचा प्रयत्न करा. तुम्ही कुठेतरी त्याचंही ऐकत नाही आहात, स्वतःच काहीतरी निर्णय घ्यायच्या विचारात आहात, असं करू नका. मनाचा कौल नक्की घ्या. धन्यवाद.